नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त अतिशय छोटे व सोपे असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण आपल्या बालमित्र मैत्रिणींना अतिशय उपयुक्त आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋत्विक जाधव आहे आणि मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. आज आपण इथे सर्वजण राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना राजमाता जिजाऊ जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी साताऱ्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी झाला. जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून त्या जगातील वंदनीय माता झाल्या. त्यांनी केलेल्या संस्कारांमुळेच शिवराय छत्रपती बनले व स्वराज्याची स्थापना झाली. म्हणूनच म्हणावेसे वाटते की वीर ज्याचा मुलगा धन्य ती माई, वीर ज्याचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.